मित्रांनो, आज मी माझ्या आयुष्याची चित्रकथा सांगणार आहे. मला नक्की आठवत नाही, पण साधारण वयाच्या 14व्या वर्षी मला शारीरिक भावना जाणवू लागल्या. शरीरात उलथापालथ होत होती आणि मनातून एक अनामिक ओढ दाटू लागली. स्वप्नात मला कोणीतरी येऊन चुरगळून जायचा. हे क्षणिक सुख मला जागेपणी यावे असे मनोमनी वाटू लागले. मी आतून चेतू लागले. दिवसा रात्री उताळा काहूर माजू लागले. माझं नटणं मुरडणं, आरशात पाहणे वाढू लागले. कुणीतरी मला खुणावत आहे असा सारखा भास व्हायचा. कुणीतरी मला साद घालत आहे सारखे वाटायचे. रात्री पुन्हा कुणीतरी अलदांड पुरुष येऊन शरीराचा चोळामोळा करायचा. आता हे रात्रीचे 4-5 दिवसातून एकदा तरी व्हायचेच. हे सुख मी शोधत होते. आज ते अवचित ओंजळीत मोती पडावेत. मला हे हवे हवे वाटायचे. ते अनामिक सुख खरेच हाती गवसलेल का? माझी नजर या सुखाच्या शोधात भटकत असायची. कोण हे सर्व सुख आपल्या ओंजळीत टाकली बरं? माझा शोध सुरू झाला आणि शेजारीच माझ्याच घरात शेजारी संजय मला गवसला. जी स्त्री या धनाच्या शोधात आपले अख्खे आयुष्य वेचते ते सुख मला वयाच्या 14व्या वर्षी मिळाले. खरं तर मी खूप भाग्यवान. कधी मी त्याच्या मिठीत समावेल मला कळलंच नाही. शेजारी आमच्या काकांच्या घरात दुपारी कोणी नसायचं. मी याचाच फायदा घेऊन संजयला बोलवू लागले. संजय हा असा पुरुष ज्याने मला तृप्त केली. ऐन यौवनाच्या सुरुवातीला हा अमोल ठेवा संजयने मला बहाल केला होता. ज्याने मला हे सारे दिले तो माझा संजय. केवळ सुखच नाही, सुखाची बरसात केली. त्याने असंख्य वेळा मला एकांतात गाठून शरीराचा चोळामोळा केला. ज्यासाठी माणसाचा जन्म असतो ते मला अलगद मिळत होते. किती वेळा उपभोग घ्यावा या स्वर्गीय सुखाचा, किती जपावे असं सारखं वाटायचं. हे गवसलेले मोती मी ओंजळीत पाहत होते. मला ते रोज हवे वाटू लागले. पण कुठे मिठाचा खडा पडला आणि नको त्या अवस्थेत आम्ही रंगेहात सापडलो. शेजारी राहत असलेले अरुण नाना ने मला नि संजयला नग्न पाहिले. तृप्तीचा ढेकर येण्याआधीच भरलेले ताट पुढ्यातून कुणी काढून न्यावे नि जेवण करणारा हिरमुसला व्हावा असे माझे झाले होते. आता आईला माहिती झाले तर या शंकेने माझी अख्खी रात्र गेली. कारण माझी आई संसारातली पण मुलगी वयात आली की संस्कार कुठे उडून जातात हेच कळत नाही. आता मला पुरुषांची सवय लागली होती. कामपूर्ती हेच माझे व्यसन झाले होते. संजयच्या विरहाने मी असहाय्य झाले. मला तो कधी भेटतो म्हणून मी आसुसलेली झाले होते. मग असाच संजयचा निरोप आला. ओढ्यावर भेट. मी धुणं घेऊन एकटी जायची. तो मला कवेत घेऊन मनसोक्त बिलगायचा. शरीराचा चोळामोळा करून तो निघून जायचा. पुन्हा दुसऱ्या दिवशी थेट भेट व्हायची. मला तर मिलनचे वेड लागले होते आणि संजयला माझे व्यसन. तो मला फार आवडायचा. त्याच्यासारखा दुसरा पुरुष मी पाहिला नाही. नंतर असंख्य गेले, पण संजयची सर कुणालाच नाही. जो पहिला पुरुष ज्याने माझे कौमार्य लुटले. पुढे आमच्या गुरांच्या गोठ्यात चोरून मी संजयला भेटायला जायची. तो बोलावली तेथे माझी जाण्याची तयारी असायची. माझ्या कडून लुटावं असं वाटायचं. तो मजेसाठी आसुसलेला असायचा. मलाही तेच हवे होते. दिवस आनंदात जात होते. अगदी कापुरासारखे भरभर उडून जात होते. माझी भूक वाढली होती. सारखा एकच पदार्थ खाऊन वीट यावा याची स्थिती यावी. तसंच संजयबद्दल वाटू लागले. मी दुसरा चेहरा शोधू लागले. माझा कामनीय शोध सुरू झाला. नजर पुन्हा कुणाला तरी शोधू लागली. मला दुसरा संजय हवा होता. राजा ययाती मला माझ्यात दिसू लागला. मी कामातूर झाले, बेचैन झाले. संजयच्या संगतीत 5-6 वर्ष कशी गेली ते कळलंच नाही. गेली ती सारी वर्ष मस्तीत गेली होती. अशाच वेळी आमच्या शेजारी राहुल नावाचा 16-17 वयाचा तरुण पाहुणा म्हणून राहायला आला होता. वयाने 1-2 वर्षाने लहान होता, पण मला तो आवडू लागला. त्याचा राजबिंडा चेहरा मला हवा हवासा वाटू लागला. त्याचे येणे आमच्याकडे सुरू झाले. ओळख वाढली, परिचय दृढ झाला. एकट्या दिवशी घरात कुणीच नव्हते. राहुलने मला विचारले, तुला मला आवडतेस? मी त्याला तसंच म्हटले झाले. त्याने मला मिठीत घेतलं. हा, अशी उबदार मिठी. घरात कुणीच नव्हते. कपड्यांची बंधने सैल झाली. अवचित सुखाची पुन्हा बरसात झाली. आता तो आई घराबाहेर पडली की येऊन मला मिठीत घेऊ लागला. ओंजळीत मोत्यांची बरसात होऊ लागली. किती मोती वेचावे मी हरवून जायची. राहुल दुसरा पुरुष मला सुखबहाल करायला. संजयपेक्षा तो सरस वाटू लागला. आयुष्याचा जोडीदार असाच हवा म्हणून वाटू लागला. पण याची कुणकुण माझ्या छोट्या बहिणीला लागली. मला राहुलने एक छानसे ग्रीटिंग आणले होते. ते तिच्या हाती पडले. पण तिला आमची ही सास रासलीला मान्य होती. बरे झाले, नाही तर राहुल पण हातचा गेला असता. मी त्याला नाही सोडू इच्छिते. राहुल बरोबर लग्न करावे असे सारखे वाटायचे, पण तो उपभोगून झाला होता. मला जुन्यात जास्त रस नाही. रोज नवे हवे. कधी राहुल कधी संजय. ते सांगतील तेथे माझी जाण्याची तयारी असायची. मी आईला काहीही थाप मारून बाहेर पडत असायचे. मला हवे ते पदरात पाडून घ्यायचे. दिवस कापुरासारखे भरभर उडून गेले. मी 10वी पास झाली. कॉलेजात जाऊ लागली. तेथे माझ्या सौंदर्याचे खूपच चाहते होते. या दरम्यान मी शिक्षण घेण्यासाठी मामाकडे राहू लागली. तेथे एक नवा सवंगडी भेटला. राजा दिसायला काही खास नाही, पण मला तो हवाहवासा वाटू लागला. मामाचे घर म्हणजे शांत जंगलातील संकेत स्थळ जणू. मनात वाटायचं, राहुल आला तर काय मजा येईल, संजयने तरी यावे. पण काही हाती आले नाही. मी कामसुखाला चटावलेली नवयुवती. एक दिवस राजाने मला मिठीत घातले, पण कुणी येईल म्हणून मी मिठी सोडविली. त्याचा तो पुरुषी स्पर्श मला वेडावून गेला. पण दुसऱ्या दिवशी घरात कुणीच नव्हतं. राज ही संधी पाहत होता. तो लगेच घरी आला आणि मग आमची कामक्रीडा सुरू झाली. मिठी सैल झाली तेव्हा मी भानावर आली. आता डोळ्यात फक्त आणि फक्त राज येत होता. राजा माझ्या दिलावर राज करणारा तिसरा पुरुष. 3 जण आयुष्यात आले. तिघांनी भरभरून दिले. कदाचित मी त्यांची पण गरज असेल, पण संजय माझं पहिलं प्रेम. तो मला विसरू शकत नाही. तो मामाकडे कधी कॉलेजमध्ये गुपचूप भेटायला यायचा. तो बोलेल तरी बरे वाटायचे, पण भेटीत तृप्ती नसायची. काही काहीतरी हरवल्यासारखे वाटायचे. त्याने मिठीत यावे, थोडे चुरगळावे आणि तो क्षण आठवत झोपी जावे. माझी त्याच्याबरोबर कुठेतरी जायची तयारी असायची, पण दिवस त्याने मला एकांतात जंगलात नेले होते. आयुष्याचे सोने केले होते. कसे 2 वर्षे गेली मला कळलेच नाही. आता मी परीक्षा देऊन घरी आली आणि पुन्हा संजयने मला एकांतात, कधी ओढ्यावर तर कधी गुरांच्या गोठ्यात तर कधी नानांच्या मोकळ्या घरात. बस संजय मी, जगात कुणीच नाही असे वाटायचे. घरी आईला कुणकुण लागली, पण मोज पत्ता उलट केला. तो संजयच माझ्या मागे लागला आहे. मी त्याला भावसुद्धा देत नाही, पण तरी सुद्धा मी आईचा डोळा चुकून कधीतरी स्वर्गीय सुख पदरात पाडून घ्यायची. आता घरात माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली. मुले पाहून जात होती. मी मनातून घाबरून गेले. आपल्या होणाऱ्या नवऱ्याला आपल्या शरीरसंबंधाची कल्पना आली तर मस्ती. पण ज्याच्यासाठी हे राखायचं असते त्याला ते पहिलं तर अनुभवायला नाही मिळणार. तो या गोष्टीपासून दूर राहील. पुरुष या बाबतीत खूपच हळवे असतात. आपली बायको फक्त नि फक्त कायमची आपलीच हवी. ती जर दुसऱ्याची क्षणभराची जरी झाली तर ते आपल्या बायकोला मनापासून कधीच स्वीकारत नाही. आयुष्यभर ते त्या स्त्री बरोबर नफरत करतात. कोणत्याही क्षणी ते तिला माफ करत नाही आणि ती स्त्री आयुष्यभर खऱ्या प्रेमाची पारखी राहते. अनंत कल्पनांनी मनात माझ्या काहूर माजले. पण वासना कधीच कधीच स्तब्ध बसू देत नाही. माझंही तसेच झाले होते. मला दुःख वाटते ते संजय, राहुल, राजासारखे माझे सुखाचे सोबती सोडून जावे लागणार होते. ते आले की सुखाची बरसात करायचे आणि जी वेळ येऊ नये असे वाटायचे ती वेळ आली. माझं लग्न एका सर्वसाधारण दिसायला असणाऱ्या तरुणाबरोबर जमले. मला तो कोणत्याही बाबतीत आवडत नव्हता. पण सरकारी नोकरी होती एवढीच एक जमेची बाजू. ना दिसायला चांगला ना रूप माझ्यापेक्षा सर्वसाधारण. मी म्हणजे सौंदर्य, मी म्हणजे तारुण्य, मी म्हणजे बहार, तो म्हणजे नुसता बोर. असो, आईने ठरवले म्हणून गुमानं इतर मुलींसारखी मी गुमानं मान हुकविली. माझं एकदाचं लग्न. मुलगा खुश होता. त्याला माझ्यासारखी सुंदर बायको मिळाली होती. आता वेळ आली मधुचंद्राची. तो फारच बैचेन होता. दिवे मंद झाले. बोलता बोलता तो जवळ आला. पण मला हे बिलकुल नवीन नव्हते. तो खूप भावनिक झाला. मी हे सुख उपभोगले होते. नवीन ते काय? कपडे उतरले गेले. मनाची दारं उघडली गेली. श्वासोच्छ्वास मिसळून गेले. हृदयाची धडधड वाढली आणि शरीर शांत झाले. मी विचार करू लागले, आपण हे सारे अगोदर मिळून काय मिळवले? आज हे मिळणारच होतं. 2 दिवसात मी माहेरी आले. विचारात बुडून गेले. मनात वादळ तयार झाले. संजय, राहुल मागे पडले. राजा मागे पडला. पुन्हा सासरी आले. रात्री नवऱ्याने मिठीत घेतले. तो स्वतःला सावरू शकला नाही. त्याने सुख उपभोगले. मला मात्र ते घेता आले नाही. माझ्याकडून नकळत प्रतिसाद हवा तेवढा मिळत नव्हता. कदाचित तो नाराज झाला असावा. पण जे मी मिळवले ते योग्य वेळी आणि हवं तेव्हा. त्याच्या बाबतीत खूपच उशीर झाला होता. मी संजयला विसरू शकत नव्हते. राहुल तर यारच होता. राजा अवचित सापडलेलं धन होतं. हा ठेवा मी माझ्या अंतिम क्षणापर्यंत जपणार आहे. नवरा नोकरीनिमित्त बाहेर असायचा. मला ते गतकाळातले क्षण हवे होते. तो राहुल, संजय, राजा जे अमूल्य क्षण दिले ते जुंपायचे होते. नवरा फक्त नावाने पुरत होता. मी मंगळसूत्र फक्त नावापुरतं बांधले होते. खरे हकदार वेगळी माणसे होती. मी ऐकले आहे, जो पुरुष एखाद्या स्त्रीला तिच्या इच्छेने विवस्त्र पाहतो आपला, तो जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत आपला आणि आपलाच राहतो. मला विवस्त्र प्रथम पाहणारा संजय, नंतर मला ज्याने नखशिखांत विवस्त्र पाहिले तो म्हणजे राहुल. हे दोघं पुरुष मी कधीच विसरू शकणार नाही. घरी एकटी असायची, कंटाळा यायचा, पण जवळ गोड आठवणी होत्या, त्या सोबत करायच्या. नवरा दूरदेशी नाही तरी त्याला आठवण्यासारखं त्याकडे काय होते? कधीतरी त्याने मला एकदा विचारलं होतं, तू कुणासोबत जोडली गेली होती का? पण मी त्याला त्याची शपथ घेऊन निरुत्तर केले. पण शेवटी त्याला माझ्याविषयी कायम वाटत राहिले मी लुटलेली स्त्री आहे. माझ्या नवऱ्याच्या मनातून मी पार उतरली होती, कारण मी होतीच तशी. मला बाहेरची सवय होती. नवीन तेवत मला रस होता. रोज नवं हवं असे वाटे, पण ते आता वरील होत चालले होते. मला संजय, राहुल कधी भेटतात असे झाले होते. मी माहेरी जायला नेहमी आतुर असते. तिथे संजय माझी वाट पाहायचा. मी गेले की तोही मला एकदा तरी मिठीत घेतोच घेतो. ही दौलत मला 6-7 महिने पुरायची. अधूनमधून राहुल पण यायचा. मी तृप्त व्हायची. नवऱ्याला माझ्या दाट संशय यायचा, पण तो बोलत नसायचा. मला आठवत नाही त्याने कधी मला मनापासून जवळ घेतले आहे. तो जवळ यायचा फक्त मला ओरबाडून घ्यायला. बाकी सारे पुरुष सारखेच. राहुल काय आणि संजय काय, फक्त त्यांना स्त्रीच फक्त उपभोगून घ्यावा म्हणून हवे असतात, बाकी काही नाही. प्रेम हे गोंडस नाव या सगळ्याच प्रकरणालाच दिले की झाले. तसा मला कोणत्याही नवरा कोणत्याही बाजूने आवडत नव्हता. आईने ठरविले म्हणून लग्न केले. आज 6 महिने उलटून गेले, पण ना राहुल, ना संजय, ना राजा, ना नवरा जवळ आला होता. नवऱ्याने माझ्यावर बहिष्कार टाकला होता. या 6 महिन्यांनी संजयचे लग्न झाले होतं. राहुल कुठेतरी नोकरीला दूर गेला होता. मी तडफडत होते. राजा ना भेट ना गाठ. मला कुठे कुणीही हवा होता. नवरा सुद्धा, पण तो डुंकूनही बघत नव्हता. मला त्याचा प्रचंड राग येऊ लागला. मी त्यावर खोटे आटे नाते आरोप करू लागले. मला संशयाने घेरले. मी त्याबरोबर वाद घालू लागले. नवरा आता माझ्याकडे व घरी लक्ष देत नव्हता. मी एकटी पडली होती. मी आसुसलेले होते. कधी राहुलचा फोन येई, फक्त आश्वासन मिळे. लग्न झाल्यावर राहुल संजय भेटत राहिले, पण वरवर. मनात कालवाकालव होत होती. मी नवीन नाते जोडून पाहत होते, पण अडचणी नव्याची येत होती. भूक होती, ताट होते, जेवण होते, पण उपभोग घेता येत नव्हते. नवऱ्याला मनोमन शिव्या देत होते. मला राहुलचा फोन आला. तो भेटायला येणार होता. वेळ ठरली, दिवस ठरला. आज बरेच दिवसांनी मला दिलाचा दिलबर भेटणार होता. नवरा कामावर निघून गेला. मी बाहेर पडली. दिवसभर राहुलच्या मिठीत विसावले. वाटत होतं दिवस मावळूच नये. संध्याकाळी मी लगबगीने घरी आले. नवरा वाट पाहत असेल असे वाटले, पण दारावर तेच कुलूप होतं. घरात गेले, बरोबर कपडे बदलले. नवरा येण्याच्या आत काही झालेच नाही असे केले, पण नवरा आलाच नाही. मी खूपच उशिरापर्यंत वाट पाहिली. सकाळी तरी येईल, पण सारे व्यर्थ. 4-5 दिवसांनी एक पत्र हाती आले. मला शोधू नकोस, आता मी कधीच घरी येणार नाही. काल मी तुला तुझ्या मित्राबरोबर पाहिली. असो, पण तुझ्या वाईट कृत्याची शिक्षा मी का भोगावी म्हणून दूर निघून जात आहे. म्हणजे मी मरणार नाही, पण मोकळ्या दुनियेत फिरणार आहे. मी गर्द काळ्या डोहात एकटीच असल्याचा भास झाला. कुठे जाऊ, कुठे राहू प्रश्न भयानक होते. मी इतका खोल विचार केव्हाच केला नव्हता. घाईघाईत राहुलला फोन केला, पण आपण लग्न करू. त्याने असे काही उत्तर दिले की कानात कोणीतरी लावा राहुल ओतावा असं वाटलं. राजाला फोन लावला, त्याला सर्व सांगितलं, पण तो म्हणाला, अगं प्रेम वगैरे काही नव्हतं, मी फक्त मजा होती, आणि फोन ठेवला. संजयचे लग्न झाले होते. आता समोर फक्त अंधार होता. वाटा रुसल्याच होत्या. आईला काय सांगू, वडिलांना काय सांगू, उत्तर देऊ. प्रश्न अनेक, उत्तर काहीच नव्हते. क्षणभंगूर सुखासाठी मी खरं सुख हरवून बसले होते. आता काय उपयोग नव्हता. वाईट कर्म माणसाला खोल दरीत नेते आणि आपलाच कपाळ मोक्ष करते. मी आज मोठ्या सुखासाठी, छोट्या सुखासाठी मोठे सुख गमावले होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.